अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. बघा, चातुर्मास चालू आहे. या चातुर्मासात आपल्याला काय सेवा करायची आहे, काय होते सेवे केल्याने ते जाणून घेऊया. बघा, आपल्यावर काही आर्थिक अडचणी असतात. पैसा कितीही कमवला तरी तो महिनाभर आपल्याला पुरत नाही. तसेच घरातले सततचे आजारपण, होणारे छोटे मोठे अपघात, रोजचे येणारे नवीन संकट यातून आपल्याला जर बाहेर पडायचे असेल तर आपल्याला ही सेवा करणे खूप गरजेचे आहे. आपल्या कुलदेवीचा, माता लक्ष्मीचा तसेच श्रीहरी विष्णूंचा आपल्या डोक्यावर सदैव हात पाहिजे. तर आपल्याला काय सेवा करायची आहे बघा, या चातुर्मासात माता लक्ष्मी आणि कुलदेवीची आपण काय सेवा करूया हे जाणून घेऊया. बघा, या चातुर्मासात आपल्याला आपल्या कुलदेवीचा आपल्या घरात टाक असेल, फोटो असेल, मूर्ती असेल, तिन्हीपैकी तुमच्या घरात काहीतरी एखादं असेल. जर यातील काहीच नसेल तर तुम्ही सुपारीसुद्धा घेऊ शकता. सुपारी स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आहे. तिला कुलदेवी समजून आपल्याला एका डिशमध्ये ठेवायची आहे आणि तिच्यावर आपल्याला कुंकुमार्चन करायचं असेल. जर तुमच्याकडे फोटो असेल तुम्ही फोटो कुंकुमार्चन करा. तुमच्याकडे मूर्ती असेल मूर्तीही तुम्ही करू शकता किंवा टाक असेल तर टाकाही तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन आपल्याला करताना श्री सुक्तम सोळा वेळा म्हणायचं आहे आणि शेवट त्याची फलश्रुती म्हणायची आहे. बघा, श्री सुक्तम म्हणताना दोन लाईन ओळी म्हणून झाल्या की आपल्याला नमो नमो म्हणायचं आहे आणि शेवट आपल्याला त्याची फलश्रुती म्हणायची आहे. जर तुम्हाला सोळा वेळा श्री सुक्तम म्हणता येत नसेल किंवा वेळ लागत असेल तर तुम्ही आपल्या नवार्णव मंत्रसुद्धा म्हणू शकता. म्हणजे आपल्या कुलदेवीचा जो कोणता मंत्र आहे, आता बघा आमची कुलदेवी तुळजाभवानी आहे तर तिचा मंत्र म्हणू शकता. आणि जर तुम्हाला तुमच्या कुलदेवीचा मंत्र माहीत नसेल तर तुम्ही नवार्णव मंत्र म्हणू शकता. नवार्णव मंत्र ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे असं म्हणत म्हणत तुम्हाला त्याच्यावर कुंकुमार्चन करायचं आहे. आता बघा, कुंकुमार्चन करायची वेळ नक्की कधी, म्हणजे कधी करायचं, तुम्ही एकच वेळ कोणती तरी फिक्स ठेवा, सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी. जर काही कामाने तुम्हाला जमत नसेल, काही कारणास्तव जर तुम्हाला सकाळी जमलं नसेल तर तुम्ही दुपारीसुद्धा म्हणू शकता. बघा, असं म्हणतात बारा ते साडेबारा या वेळात सेवा करत नाहीत, पण ही इतकी प्रभावी सेवा आहे की तुम्ही दुपारी बारा ते साडेबारा या जरी वेळात केली तरीही चालेल. श्री सुक्तम म्हणायला तुम्हाला जर जमत नसेल तर तुम्ही नवार्णव मंत्र म्हणा आणि तेही तुम्हाला जमत नसेल तर ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः असं म्हणलं एकशे आठ वेळा तरीही चालेल. बघा, खूप सोपी सेवा आहे. ज्यावेळेस तुम्ही एक वेळेस मंत्र म्हणला की देवीच्या फोटोला कुंकुमार्चन व्हायचं. आता बघा, राहिला प्रश्न कुंकुमार्चन केलेल्या कुंकाचं तुम्हाला काय करायचं आहे. ही सेवा तुम्हाला सलग चाळीस दिवस करायची आहे, खंड न पाडता. जर तुम्हाला काही मासिक धर्म आला असेल तर तुम्ही चार दिवसासाठी थांबू शकता, परत तुम्ही चालू करायचे आहे.
हे कुंकुमार्चन केलेलं कुंकू बघा, चाळीस दिवस आपल्याला हेच कुंकू वापरायचं आहे. इतकी शक्ती आलेली असते त्या कुंकात, इतकं प्रभावी असतं ते. ते तुम्ही एका डबीत भरून ठेवायचं आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी घराबाहेर पडत असता, बघा आता आपल्यासाठी नॉर्मल गोष्टीसुद्धा खूपच अशा महत्त्वाच्या वाटतात. आता ज्यावेळेस तुम्ही जाणार असाल कुठंही बाहेर, त्यावेळेस तुम्ही हे कुंकू आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद म्हणून तुम्ही तुमच्या डोक्याला लावू शकता. कपाळावर कुंकू लावूनच आपल्याला घराबाहेर पडायचं आहे. खूप प्रभावी सेवा आहे, तुम्ही नक्की करून बघा. आणि बघा ही सेवा करायला तुम्हाला किती वेळ लागतोय, एक दहा मिनटं खूप झाली, दहा ते बारा मिनटं. एकदा मंत्र तुमचे तोंडा तोंडपाठ झाले, तोंडाखालून गेले की बघा तुम्हाला म्हणायला अजिबातसुद्धा वेळ लागणार नाही. त्याच्यामुळे ही सेवा कुणीही चुकवू नका. तसेच या चातुर्मासात आपल्याला आपल्या कुलदेवीची ओटी भरायची आहे. ओटी कशी भरायची आहे, तर ओटी आपल्याला खण नारळाने भरायची आहे. आता बघा ओटीला साडी तुम्ही भारीच घ्यायची का हलकी घ्यायची हा तुमचा प्रश्न आहे, म्हणजे ज्या त्या त्याच्या ऐपतीनुसार तुम्ही घेऊ शकता. बघा आता काही महिला साडी घेतल्यानंतर त्यात ब्लाऊज पीस अस असतो, त्याच्यामुळे ते वरती असा दुसरा पीस घेत नाहीत, म्हणजे खण घेत नाहीत, पण तसं करू नका. साडी आणि साडीवर एक पीस म्हणजे एक खण पाहिजे. आपल्याला पूर्ण खण नारळाने आपल्या देवीची ओटी भरायची आहे. तुम्ही गजरा ठेवू शकता, वेणी ठेवू शकता, शृंगार देवीचा पूर्ण ठेवू शकता, त्याच्यात दक्षिणा ठेवू शकता, फळ ठेवू शकता. बघा पूर्ण साज आपल्या देवीला जो आहे तो आपण त्याच्यात ठेवायचा आहे. आता ओटी भरल्यानंतर ओटी कधी भरायची, आता आपल्या कुलदेवीचा वार आमच्या मंगळवार आहे, तर मग मी ती ओटी मंगळवारी भरणार आहे. ओटी भरताना सर्व एका ताटात आपल्याला घ्यायचं आहे. ते ताट आपल्या हातात घेऊन आपल्याबरोबर छातीसमोर असं धरायचं आहे आणि देवीला आपली आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी, आपले सर्व व्यवस्थित होण्यासाठी आपल्या देवीला आप विनंती करायची आहे आणि ती ओटी तिची भरायची आहे. ओटी भरून झाल्यानंतर तुम्ही ती ओटी तिथंच ठेवायची आहे. संध्याकाळी तिथंच ठेवली तरीही चालेल, तुम्ही दुसऱ्या दिवशी ती उचलू शकता. नंतर आता भरलेली ओटी काय करायची, ही ओटी तुम्ही स्वतः वापरू शकता, साडी नेसू शकता किंवा ज्यावेळेस तुम्ही तुमच्या मूळ पीठावर जाताल त्यावेळेस तुम्ही ती देवीच्या चरणी अर्पण करून येऊ शकता. पण ही तुम्हाला कोणालाही द्यायची नाही, स्वतः वापरायची किंवा मूळ पीठावर गेल्यानंतर देवीच्या चरणी अर्पण करायची. आता बघा हे आणि कुंकुमार्चन जे केलेलं कुंकू आहे ते सुद्धा कुणाला द्यायचं नाही. ते आपण चाळीस दिवस एकच कुंकाचं कुंकुमार्चन करणार आहोत, त्याच्यामुळे ते कुंकू इतकं प्रभावी बनलेलं असतं, त्यात इतकी शक्ती असते का नाही, त्याच्यामुळे ते कोणाला द्यायचं नाही, ते स्वतः आपण वापरायचं आहे. आणि इथून पुढे सुद्धा तुम्ही ज्यावेळेस कुंकुमार्चन करताल तेच तेच कुंकू तुम्हाला वापरायचं आहे. खूप प्रभावी कुंकू बनतं. बघा तुम्ही सेवा करून बघा आणि सेवेतलं कुंकू ते लावून बघा, इत इतका भयानक त्याचा रिझल्ट आहे. इतकं पॉझिटिव्ह वाटतं, स्वतः आपल्या कुलदेवीने आपल्या डोक्यावर आशीर्वाद दिल्यासारखं आपल्याला वाटत असतं. तुम्ही ही सेवा नक्की करून बघा. बघा तुमच्या घरातली आर्थिक परिस्थिती सुधारेल, एकही प्रश्न तुमच्याकडे उरणार नाही. त्याच्यामुळे या सेवा तुम्हाला वेळ मिळेल तशा तुम्ही करा. बघा खूप काही वेळ लागत नाही, एक दहा ते बारा मिनटं लागती फक्त ही सेवा करायला. सर्वांनी ह्या सेवा करा आणि आपल्या आर्थिक संकटांवर, प्रश्नांवर हा एकच एकमेव असा पर्याय आहे. त्याच्यामुळे आलेली ही संधी सोडू नका. बघा ह्या सेवा आपण ज्या करतो ते प्रत्येक वेळ एक वेळ असते अशी विशिष्ट प्रकारची, त्यावेळी जर आपण केल्या ना तर त्याचा खरंच आपल्याला खूप छान असं फळ मिळत जातं. त्याच्यामुळे ह्या सेवा कुणीही चुकू नका, सर्वांनी करा. तर केलेली सेवा श्री स्वामी चरणार्पण मस्तू. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.